या ठिकाणी
माईक चालू आहे.
दोन महत्त्वाच्या बाबींचं उद्घाटन झालेलं आहे. एक, स्वातंत्र्यासाठी जे शहीद झाले, हुतात्मे झाले आणि स्वातंत्र्यानंतर देशाच्या सीमांच्या रक्षणाकरता देशाच्या सीमेवर आणि सीमेच्या अंतर्गत जे हुतात्मे झाले त्यांच्या स्मृतीची अमरज्योत ही या ठिकाणी आपण वीरपत्नी स्मिता साळसकर यांच्या हस्ते प्रज्वलित केलेली आहे. भारतीय संविधानाचा हा अमृतकाळ आज संपतोय, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि मूलभूत अधिकार आपण नंतर तिथे गेल्यानंतर त्याबद्दल बोलू, परंतु या मूलभूत अधिकारामध्ये राज्य, राज्य, राज्य किंवा इंग्रजीमध्ये स्टेट, स्टेट, स्टेट हे वारंवार आलेले आहे. उदाहरणार्थ समतेचा अधिकार, समानतेचा अधिकार आणि कायद्यापुढील समान संरक्षण राज्य नाकारणार नाही. मग हे राज्य कोण हा प्रश्न आपल्याला शिकवताना आला आणि त्यावेळेला माझ्यासमोर राज्याचा गाडा कोण हाकतं असा प्रश्न होता आणि त्यातून ही कल्पना आली की राज्याचा गाडा हाकणं, मग हा राज्याचा गाडा म्हटल्यानंतर गाडा म्हणजे काय, आणि मग बैलगाडी डोळ्यासमोर आली. हे एक प्रतीक आहे, हे लक्षात घ्या, हे प्रतीक आहे, शिक्षणाचं माध्यम आहे. राज्य ह्या संकल्पनेमध्ये महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या सांगितल्या? दोन सांगितल्या. एक, भारताचं संसद, लोकसभा आणि राज्यसभा, आणि राज्यामध्ये विधानसभा आणि विधान परिषदा, ज्याला कायदेमंडळ असं म्हणू, ते कायदेमंडळ. आणि दुसरा भाग आहे शासन, सरकार. सरकारचे भाग किती? तर सरकारचे भाग आहेत दोन. एक, निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींमधून बनणारं मंत्रिमंडळ आणि दुसरं नेमलेले, नियुक्त केलेले प्रशासन. हे दोन्ही मिळून शासन होतं. हे चौथीला आहे आणि हे एम एला सुद्धा आहे किंवा I S होणाऱ्यांना मसुरीला सुद्धा हेच शिकवलं जातं. पण हे सोपं कसं करायचं? तर या ठिकाणी आपण ही जी बैलगाडी पाहतो हा राज्याचा गाडा आहे. या ठिकाणी बैलगाडीवाला जो आहे, ज्याला खेड्या म्हणतात, हा खेड्या म्हणजे कायदेमंडळ आहे. लोकसभा, विधानसभा, राज्यसभा, विधान परिषद, कायदेमंडळाच्या रूपामध्ये तो खेड्या बसलेला आहे. आणि गाडा प्रत्यक्ष हाकण्याचं जे काम करतात, प्रत्यक्ष हाकण्याचं, अंमलबजावणी करण्याचं, त्याच्या रूपामध्ये एक असतं मंत्रिमंडळाचा, जे वाहक आहेत, खरे वाहक, आणि हे जे वाहन प्रत्यक्ष वाहून नेणार, गाड्याचा वाहून नेणार आहेत, त्यातला एक हा प्रशासनाच्या रूपामध्ये आहे आणि दुसरा मंत्रिमंडळाच्या रूपामध्ये आहे. आणि या प्रशासनाला संयमित करण्यासाठी, अंकुश ठेवण्यासाठी, कायदे बनवण्यासाठी आपल्याला याच्यावर बरंच काही शिकवता येण्यासारखं आहे. परंतु ते जे अंकुश आपण ज्याला पागा म्हणतो ते निरनिराळ्या विधानसभेची आयुधं ही त्यांच्यामध्ये आहेत की ज्यामुळे ते कार्यकारी यंत्रणेवर किंवा सरकारवर अंकुश ठेवू शकतात. विविध पद्धतीने आपल्याला याला शिकवता येण्यासारखं आहे. मूलभूत अधिकारामध्ये हा एक महत्त्वाचा भाग, ज्याला अनुच्छेद बारा म्हणतो, त्याला आपण प्रतीक बनवण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या, हे प्रतीक आहे. पलीकडे एक कातकरी कुटुंब आहे. मूलभूत अधिकार पंच्याहत्तर वर्ष झाली. मूलभूत अधिकारामध्ये जे अधिकार आहेत ते सर्व शिकवायचे कसे, तर त्या ठिकाणी शिकवता येण्यासारखे आहेत. उदाहरणार्थ तिथे बकऱ्या घेऊन जाणारा मुलगा आहे, म्हणजे शिक्षणाचा अधिकार आहे, परंतु प्रत्यक्षात शिक्षणाचा अधिकार त्याला मिळालेला नाही. तो मिळवून द्यायची जबाबदारी राज्य या व्यवस्थेची आहे. म्हणजे त्याच्यासाठी कायदेमंडळाने कायदे केले पाहिजेत आणि अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेने त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. त्या ठिकाणी आपल्याला एकूण चार मुलं दिसतात. याचा अर्थ कुटुंब नियोजन यावर भर देण्याची आवश्यकता आहे. ती कुपोषित मुलं आहेत. तो कातकरी जो आहे तो देखील कुपोषित आहे. त्या कुपोषणाचा प्रश्न आहे. त्यातून जगण्याचा अधिकार जो आहे तो जगण्याचा अधिकार हा यातून आपल्याला शिकवता येतो. शिक्षणाचा अधिकार शिकवता येतो, शोषणाविरोधी अधिकार शिकवता येतो. असे अनेक पद्धतीचे अधिकार हे या संविधानातले जे शब्द आहेत त्याला मूर्तरूप देण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. हे शिक्षणाचं केंद्र आहे. माझी विनंती आहे कलेक्टर साहेबांना की निरनिराळ्या शाळा, महाविद्यालय यांना इथे पाठवा. आपल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आपण बोलवलं होतं की त्या शाळा, आश्रमशाळा जर आले तर त्यांना संविधान काय, हे स्वातंत्र्यवीरांचं स्वप्न काय, संविधानाचं महत्त्व काय. पलीकडे आपण स्वातंत्र्य सभागृह उभं केलेलं आहे, ज्यामध्ये छत्रपती शिवरायांपासून ते संविधान ज्यांनी निर्माण केलं ते बाबू राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल ज्यांनी मूलभूत अधिकार लिहिले. आणि पलीकडे आपण जाणार आहोत तर त्या ठिकाणी आपण देशाचे पंतप्रधान आपण प्रत्येकजण होऊ शकता. आपण तुझा एक सेट उभा केला आहे ज्यावर कुणीही आपल्यापैकी त्या पोडियमवर उभा राहू शकतो, फोटो घेऊ शकतो आणि आपल्या घरी देशाचे पंतप्रधान म्हणून फोटो लावू शकता.
याचा अर्थ काय, तर देशाचा पंतप्रधान या देशाचा नागरिक कोण होऊ शकतो ते आपण तिथे शिक्षण दिलेलं आहे. मग या देशाचा नागरिक कोण होऊ शकतो त्याच्याबद्दलची माहिती आपण त्याच्यामध्ये दिलेली आहे. म्हणजे संविधानामधलं जे काही महत्त्वाचे भाग आहेत ते या संपूर्ण या भागामध्ये आपण चित्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं उद्घाटन आज माननीय जिल्हाधिकारी गोविंद बोडके साहेब, मान्य आयुक्त अनिल पवार साहेब, मान्य उपायुक्त पोलीस उपायुक्त भुजबळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि सहाय्यक अतिरिक्त आयुक्त हेरवाडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, स्मिता आणि विद्या यांच्या उपस्थितीमध्ये, हेमा आणि श्रावण यांच्या हस्ते व्हावं याला एक महत्त्व आहे. श्रावण आणि हेमा हे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आहेत आणि ते मोखाड्याला राहतात, त्यांना मुलबाळ नाही. डहाणूला ते वीटभट्टीवर काम करत होते. या वयामध्ये साडेसातशे विटा पाडल्याशिवाय ते खाऊ शकत नव्हते. त्यांच्यावर अन्याय जेव्हा सुरू झाला आणि आपल्याला कळलं, त्यावेळेला आपण प्रशासनाची मदत घेऊन त्यांना मुक्त केलं आणि त्यावेळेला लक्षात आलं की त्यांच्याकडे आधार कार्ड नव्हतं, रेशन कार्ड नव्हतं, घर नव्हतं, त्यांना संजय गांधीची योजना नव्हती. आणि मला जिल्हाधिकारी साहेबांना हे धन्यवाद द्यायचे आहेत की आपले त्या ठिकाणचे तहसीलदार मयूर यांनी त्यामध्ये सहकार्य केलं आणि सर्व पद्धतीचं त्यांना आज आधार कार्डपासून, रेशन कार्डपासून संजय गांधीची योजनासुद्धा त्यांना लागू करून दिली. असे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आदिवासी कुटुंब, आदिवासी नागरिक आपल्या देशामध्ये आहेत आणि ते आज त्या प्रतीकाचं, या राज्य या संकल्पनेच्या प्रतीकाचं उद्घाटन या ठिकाणी करायला आले. मी तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देईन या ज्यांनी उद्घाटन केलं त्यांना. आणि आपण त्या ठिकाणी जाऊन मग आपण मूळ कार्यक्रमाला.